नमस्कार, अस्सल मराठी चव या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण कोबी वड्या कशा बनवायच्या ते बघणार आहेत. यासाठी हा मी कोबी घेतलेला आहे. कोथिंबीर वड्या, आळू वड्या खाऊन आपल्याला माहिती आहे, पण कोबी वड्या ही एक नवीन रेसिपी आज मी बनवते. त्यासाठी साहित्य घेतलं आहे हिरवी मिरची, लसूण, आलं आणि चिरलेली कोथिंबीर. हे सगळं साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे आणि हे मिक्सरला आपल्याला वाटून घ्यायचं आहे. सोबतच याच्यामध्ये जिरे टाकूया दोन चमचे. हा कोबी आहे, तो कोबी मी असा किसून घेतलेला आहे एक मोठी वाटी भरून. त्यात आता ही चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे, हिरवी मिरचीचा ठेचा, पांढरे तीळ, ओवा टाकायचा आहे हातावर थोडासा चोळून, हळद, लाल मिरची पावडर आणि मीठ. त्यामध्ये ज्वारीचं एक मोठी वाटी भरून पीठ टाकू, अर्धी वाटी बेसन पीठ टाकू. हे सगळं साहित्य त्याच्यासोबतच आपल्याला तांदळाचं पीठ टाकायचं आहे दोन चमचे. आता हे सगळं साहित्य आपल्याला हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये पाणी न घालता छान घट्ट याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. कोबीला पाणी असतं त्याच्यामुळं याला पाणी टाकण्याची अजिबात गरज पडत नाही. बघा, या पद्धतीनं हा असा छान पाणी न टाकता एकदम घट्ट असा गोळा तयार झालेला आहे. आता याचे आपण काय करू, लांब लांब असे गोळे बनवून ठेवू. इकडे मी गॅसवर पातेले ठेवलेले आहे, त्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पातेलं काळं पडू नये म्हणून त्यात लिंबूची फोड टाकते. आपल्याला या वड्या वाफेवर वाफवून घ्यायच्यात अगोदर. ही चाळणी आहे, या चाळणीला मी तेल लावून या चाळणीमध्ये हे गोळे आपल्याला वाफवायला ठेवायचेत.
बघा, हे गोळे असे बनवलेले आहेत आणि चाळणीमध्ये हे असे वाफवायला ठेवलेले आहेत. याच्यावर आपण एक झाकण ठेवू. वाफेमुळं झाकण हलतंय. याच्यावर एक काहीतरी झाकण न हलण्यासाठी आपण वजन ठेवलं आहे. चांगलं दहा मिनिट याला वाफ येऊ द्यायची. गोळे छान वाफवून झालेले आहेत. बघू आपण, छान वाफलेत. आता हे कोबीचे गोळे जे आहेत केलेले ते वड्या करण्यासाठी तयार झालेले आहेत. खाली काढून घेऊ आपण, हे थोडेसे थंड होण्यासाठी ठेवू. आणि याचे चाकूच्या साहाय्यानं आपण छोटे छोटे असे काप करून घेणार आहेत. गॅसवर आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. थोडासा पिठाचा गोळा टाकून बघते मी. बघा, तळण्यासाठी तेल तयार झालेलं आहे. आता या तेलामध्ये एक एक असं करून आपण सगळ्या वड्या टाकून घेणार आहेत. जेवढ्या बसतील तेवढ्याच टाकू सुरुवातीला. आणि मंद अशा गॅसवर या वड्या आपल्याला छान खरपूस अशा तळून घ्यायच्या. मंद गॅसवर तळल्यामुळं या वड्यांना कुरकुरीतपणा खूप छान येतो. याच्यामध्ये आपण तांदळाचं पीठ टाकलेलं असल्यामुळं वड्या ह्या छान कुरकुरीत होतात. पलटून घेऊ आपण. वड्या तळून झाल्यात, आता काढून घेऊ आपण. बघा किती छान कलर आलेला आहे.
मस्त सावकाश काढायच्या. किती सुंदर दिसायला लागल्यात. आता याच पद्धतीनं आपण त्या राहिलेल्या वड्यासुद्धा आपण तळून घेणार आहे. काढून घेऊ वडे ह्या आपण. तर बघा अशा पद्धतीनं आपल्या या गरमागरम अशा कुरकुरीत कोबीच्या वड्या तयार झालेल्या आहेत. एक वडी मी तोडून दाखवते. बघा किती छान खुसखुशीत झालेल्या आहेत. या वड्या खायला खूप छान लागतात. एक वेळ तुम्ही नक्की ट्राय करून बघा. या वड्या सॉससोबत किंवा चहासोबतसुद्धा खूप छान लागतात. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.